सुधागड भूमी अभिलेख कार्यालयात कर्मचाऱ्यांची मनमानी पाहावयास मिळाली. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कामकाजाच्या वेळेत कार्यालयात कर्मचारी नसल्याने शुकशुकाट पसरला होता. कार्यालयात एकही कर्मचारी हजर नसल्याने कामानिमित्त आलेले नागरिक कर्मचाऱ्यांच्या शोधात इतरत्र फिरताना दिसत होते. कर्मचारी हजर नसतानाही कार्यालयातील पंखे मात्र सुरूच होते. सुधागड पालीचे भूमी अभिलेख उपअधीक्षक साजिद युसुफ शेख यांना याबाबत दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी शासकीय कामानिमित्त मंत्रालयात असल्याचे सांगितले. या कार्यालयात दलालांमार्फत कामं तात्काळ होत असल्याचे आरोप तेथे उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केले. या मुजोर कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. Janoday करिता विनोद भोईर, पाली.